समाजात आपल्याला स्त्रियांची अनेक रूपे बघायला मिळतात. कधी मुलगी, कधी आई, कधी बहीण, तर कधी बायको, तर कधी आजी. वेगवेगळ्या रूपात अनेक भूमिकेत आपण स्त्रियांना बघत असतो. सहनशीलता, त्याग, समर्पण आणि प्रेम ही वृत्ती मुळातच स्त्रियांमध्ये बघायला मिळते. आज आपण अशाच एका स्त्रीची कहाणी बघणार आहोत. अशी एक स्त्री जिने आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी अनेक संकटांवर मात करून ते सत्यात उतरवले. ते स्वप्न होते तिचे आई होण्याचे. ही कथा ऐकून तुम्हाला सुद्धा अश्रू अनावर होतील अशी ही कहाणी सुंदर आहे. एका शहरात एक दाम्पत्य राहत होते. अनेक वर्ष लग्नाला होतात, पण त्यांना मूलबाळ होत नाही. त्यांना आई बाबा व्हायचे असते. अनेक वेगवेगळे उपाय करतात, डॉक्टरांचे सल्ले घेतात, औषध उपचारसुद्धा करतात, पण त्यांना त्याचा काहीच उपयोग होत नाही. तरीसुद्धा ते दोघे हार मानत नाही आणि आपले प्रयत्नसुद्धा सोडत नाही. आणि एक दिवस त्यांच्या प्रयत्नांना यशसुद्धा मिळतं. पण हे यश, ते दोघे आई-बाबा होणार आहेत हे त्यांना समजते. त्या दोघांचा आनंद गगनात मावत नाही. परंतु त्या होणाऱ्या आईच्या अन्नाशयावर एक मोठा ट्यूमर असतो. तो गर्भधारणेनंतर हळूहळू वितळू लागला आणि सर्व काही व्यवस्थित होत गेले. बाळांची वाढसुद्धा चांगली होत असल्याचे डॉक्टर बघून सांगू लागले. बघता बघता 9 महिने संपतात आणि प्रसूतीची वेळ येते. तिला प्रसूती करण्यासाठी रुग्णालयात घेऊन जातात. तिचा नवराही तिच्यासोबत असतो. डॉक्टरांनी सिझेरियन करण्याचा निर्णय घेतला. प्रसूती होते आणि बाळ जन्माला येते. डॉक्टर त्या बाळाला तिच्या जवळ नेतात आणि दाखवतात. बाळाला ती डोळे भरून बघते, परंतु तिची तब्येत अचानकच बिघडते. तिला काय होतंय हे तिलाही समजत नाही आणि डॉक्टरांना सुद्धा. ती बाळाला डोळे भरून बघते आणि आपले प्राण सोडते. ते दृश्य पाहून असे वाटले की हा दिवस कसा साजरा करायचा, कारण इकडे नाजूक जीवाला जन्म देऊन ती आई या जगाचा निरोप घेतलेली असते आणि तो निरोप हा कायमचाच. हे सर्व पाहून रुग्णालयातील डॉक्टरांना सुद्धा रडू आवरत नाही, कारण ते डॉक्टर रोज प्रसूती करतात आणि देवाकडे साकडंसुद्धा घालतात की बाळ आणि बाळाची आई या दोघांनाही सुखरूप या जगात जन्म घेऊ दे. मात्र आई आज काही भलतेच घडले होते. हे पाहून त्या डॉक्टरांना सुद्धा अश्रू अनावर झाले आणि त्या बाळाला आईच्या हातावर ठेवतात. ते दृश्य पाहून ते दृश्य खूप रडवणारे होते. मित्रांनो, असे दुःख कोणाच्याच वाट्याला येऊ नये अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. मित्रांनो, तर कशी वाटली आजची कथा नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कथेला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.